तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन झालेलं आहे का? तुमच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल्स, पिंपलचे marks, acne, black heads, white heads आणि काही इतर प्रॉब्लेम झाले असतील किंवा सन डॅमेज झाला असेल किंवा रिंकल्स येत असतील किंवा फाईन लाईन्स येत असतील तर तुम्ही घाबरू नका. तुम्हाला मोठे मोठे प्रोडक्ट यूज करायची गरज नाही. सध्या तुम्ही कोरियन मास्क खूप म्हणजे ऐकला असेल, खूप ट्रेंडिंगला आहे, कारण की कोरियनची स्किन खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला आहे सध्या, कारण की त्यांची स्किन जे वापरते, जे त्यांचे सिक्रेट आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तुम्हाला काही वेगळं काही लागणार नाही, फक्त तुम्हाला किचनमधलं फक्त एक इंग्रेडिएंट वापरून तुमच्या चेहऱ्याला सफल, क्लीन, शायनी काय काय म्हणतो तुम्ही ते अचीव करू शकता. घरातल्या घरात ग्लास स्किन करू शकता तुम्ही घरातल्या घरात तुमची स्किन. तुम्हाला काही महागडे प्रोडक्ट यूज करायची गरज नाही. आज एक्झॅक्ट मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे. मी तुम्हाला सात दिवसाच्या नंतर हे शेअर करत आहे. मी सात दिवस झालं सारखं हे यूज करत आहे, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला एक वेळा बनवून तुम्ही फ्रीज
तर हा ट्रेंडिंग मास्क मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला फक्त दहा मिनिटात हे मास्क रेडी होऊन जातं आणि तुम्हाला पार्लरला जायची गरज अजिबात भासणार नाही. तुम्हाला घरातल्या घरात ग्लास स्किन अचीव करणार आहे तुम्ही. तर चला मग कसं बनवायचं मी थोडक्यात तुमच्यासोबत हा मास्क तुम्हाला शेअर करणार आहे आणि घरातल्या घरात तुम्हाला ग्लो देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहत आहे प्लीज मला कमेंट करा, मला पण समजेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे आणि कुणाला कुणाला हेल्पफुल होत आहे. तर माझ्या चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून हे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि हा व्हिडिओ चांगले चांगले जे व्हिडिओ आहेत तुमच्यासोबत पर्यंत पोहोचतील. तर इंग्रेडियंट सुरू करूया.
तर आपल्या ग्लास स्किनसाठी आपण जे मास्क बनवणार आहोत त्याचा इंग्रेडिएंट आहे, हे सगळ्यात हिरो इंग्रेडिएंट आहे. तर इथं मी राईस घेतलेला आहे, तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जसे पण तांदूळ अवेलेबल असतील, तुमच्याकडे जे तुम्ही सध्या खात आहे, जे सध्या तुमच्या किचनमध्ये आहेत ते तांदूळ घ्यायचे आहेत तुम्हाला. मी असे घेतलेले आहे, तुम्हाला असंच घ्यायचं नाही, तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते घ्यायचे. तुम्हाला हे सात दिवसासाठी बनवून स्टोअर करून देखील ठेवू शकता तुम्ही, आठ दिवस काहीच होणार नाही. तर मी इथं ता आठ दिवसासाठी घेत आहे. याला तांदूळ मी स्वच्छ धुवून घेत आहे. तुम्हाला त्याचं पाणीसुद्धा तुम्ही टोनरसुद्धा बनवून यूज करू शकता आणि सोबत तुम्ही मास्कसुद्धा यूज करू शकता. दोन्ही तुम्हाला जेणेकरून एकदम ग्लास स्किन भेटणार आहे. ग्लास म्हणजे तुमची स्किन जे टोन खराब झालेले, तुमची स्किन जे बिघडलेली आहे, डार्क सर्कल झालेले आहे, पिंपल झाले असतील तर ते पूर्णपणे बरे करतात. तर मी याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाणी धुवून घेतलं. तुम्हाला वेस्ट टाकायचं नाही, फेकून द्यायचं नाही. जे तुम्ही झाडं लावलेलं आहे त्या झाडामध्ये तुम्हाला फेकायचं आहे, त्याला खाद्य चांगल्या प्रमाणात भेट भेटतो कधी पण, तर फेकू नका अजिबात.
तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी गरम करायला ठेवले होतं मी पातेल्यामध्ये. पाणी उकळत्या पाण्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजे पाणी अगोदर उकळून घ्या आणि जे तुम्ही पाणी यूज करताय फक्त तुम्हाला प्यायचंच पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जे टॅप वॉटर यूज करता तेच घ्यायचं आहे, वेगळं पाणी घ्यायचं नाही, कारण की आपल्याला स्किनला यूज करायचं आहे. तुम्ही हे टोनर तुम्ही हे केसाला देखील यूज करू शकता आणि चेहऱ्याला देखील यूज करू शकता. मी दोन्ही पण यूज करते, चेहऱ्याला पण यूज करते आणि स्किनला पण यूज करते. स्किनला पण तितकंच फायदा देतो जितकं हेअरला देतो आणि आपण जर खात असाल तर ते पण आपल्या बॉडीला भेटतं. पण आपण सगळंच करत आहे, आपण Korean skin glass skin achieve करणार आहोत. तर मी ह्याला चांगलं खोलून घेत आहे, म्हणजे उकळून घेत आहे चांगलं. एक कधी कधी हिंदी निघून जातो तोंडातून. चांगलं म्हणजे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. जे भात भात जसं बनवतो ना तसं बनवायचं आहे. पा पूर्ण बारीक म्हणजे शिजून द्यायचं चांगलं. शिजून दिल्यानंतर तुम्ही ब बंद करू शकताय. जे आपण भात बनवलेला आहे त्याला गार करून घ्यायचे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याला ग्राइंड करून घ्यायचे. ग्राइंड करते वेळेस तुम्ही याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं जे आपल्या स्किनला काहीच प्रॉब्लेम होऊन देणार नाही. तर मी इथं दूध वापरत आहे, अर्धी वाटी, छोटीशी वाटी वापरत आहे, जास्त वापरू नका. माझं थोडंसं मिश्रण पातळ झालं होतं, तर क्वांटिटी तुम्ही थोडंसं लक्षात ठेवा, तर व्यवस्थित पेस्ट बनतं तुमचं. तर माझं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, माझं मास्क बनवून रेडी झालेलं आहे. तर मी आता अप्लाय करणार आहे. तर मी ते एक छोट्याशा वाटीत काढून घेत आहे, सध्यासाठी घेत आहेत, मी सात दिवसासाठी बनवून ठेवणार आहे परत. तर मी सात दिवसासाठी तुम्हाला मिश्रण दाखवत आहे. इतकं झालेलं आहे तेवढ्या तांदळाचं, तुम्हाला जास्त घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त दोनच चम्मच लागणार आहे. तर मी तर व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल घातलेले आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता, पण हे खूप छान रिझल्ट देतं. तर तुम्ही इथं हळद देखील वापरू शकता किंवा हनी देखील वापरू शकता. तुम्हाला जे तुमच्या स्किनला सूट होतं तो ॲड करायचा आहे, पण मी हे जे सांगते तुम्ही यूज करा, नक्की तुम्हाला सात दिवसात ग्लास स्किन म्हणजे तुम्हाला एकदम शायनी स्किन तुमच्या अचीव करणार आहे. तर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. चेहऱ्यावर अप्लाय करायचं कसं प्रोसेस आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे थोडक्यात. तर सगळ्यात पहिले तुम्हाला चेहरा चांगलं स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. जर तुम्ही मेकअप केला असेल तर डबल क्लिन्झिंग करून घ्या, कारण की खूप गरजेचं आहे. आपला चेहरा अगोदर क्लीन पाहिजे, क्लीन चेहऱ्यावर लावायचे. तुम्ही बाहेरून वगैरे जाऊन आला असेल किंवा तुम्ही चेहऱ्यावर मेकअप केला असेल किंवा घरात असेल तर तुम्हाला नक्की म्हणजे अगोदर फेस वॉश करून घ्यायचं, त्याच्या अगोदर लावायचं नाही चेहऱ्यावर काही पण. जे आपण यूज करणार आहे ते चेहऱ्याला पूर्ण चेहरा आपलं खातं लिटरली, त्याच्यामुळे तुम्ही चेहरा अगोदर स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही बघत असाल मी डबल क्लिन्झिंग करत नाही आहे, कारण की मी घरातच होते, तर तरी पण मी स्वच्छ चेहरा धुणार आहे. आणि तुम्हाला एक मिनटं चांगला मसाज करायचा आहे. जे तुम्ही फेसवॉश यूज करत आहे सध्या तेच फेसवॉश यूज करू शकता किंवा तुम्ही इतर काही यूज करत असाल तर ते देखील यूज करू शकता, पण चेहरा क्लीन पाहिजे.
तर बघू शकता मी चेहरा क्लीन केलेला आहे. तर आता मास्क अप्लाय करणार आहे मी चेहऱ्याला. तर हा इतकं छान मास्क आहे ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. सगळ्यात म्हणजे सगळ्यात भारी मास्क आहे. तर मी तर ब्रशने वापरत आहे. ब्रश बघू शकता मी ब्रशने चेहऱ्यावर लावत आहे. तर तुम्हाला पुढे समजतच असेल ब्रशने का लावायचं नाही. मला अजिबात ब्रशने आवडत नाही, पण आजकाल बरेच जण व्हिडिओमध्ये लावतात आणि बरेच जण म्हणजे खूप व्हायरल होत आहे म्हणून मी ब्रशने ट्राय केले. पण जे अंगावर इतकं गळत होतं ना, इतकं मेसी होत होतं ना, मला अजिबात आवडत नाही. मी फक्त हातानेच यूज करते. तर माझ्या चेहऱ्यावर, माझ्या हातावर, कपड्यावर व्यवस्थित गळत होतं. कारण की तुम्ही घाल जेव्हा तुम्ही मिक्सर काढता, जेव्हा तुम्ही मिक्सरमधून काढता तेव्हा तुम्ही क्वांटिटी लक्षात ठेवा, जास्त पाणी टाकायचं नाहीये. माझं तर थोडंसं पातळ झालं होतं म्हणून थोडंसं जास्त गळत होतं. तर मी तर ब्रश फेकून देत आहे. ब्रश अजिबात यूज करत नाही, मला अजिबात आवडत नाही, तरी पण मी यूज करत होते. पण जे आपला आपला हात काम करतं ना, ते कुठलंच टूल्स आपल्या चेहऱ्याला यूज चांगलं नाहीये. पण जेवढं हाताने आपण व्यवस्थित लावतो ना, ते कशानेच लागणार नाहीये. मी आता सध्या मी हातानेच लावत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला ह्याला दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं, पूर्ण सुकून अजिबात द्यायचं नाहीये चेहरा. तर बघू शकता मी हाताला एक घट्ट पेस्ट लावलेला आहे. जेव्हा तुम्ही फेसवॉश करणार आहे तेव्हाच, म्हणजे जेव्हा आंघोळीला जात आहे तेव्हा तुम्हाला करायचं आहे, किंवा तुम्ही संध्याकाळी झोपत असाल तर तुम्हाला हे दहा मिनिटं अगोदर करून झोपायचं आहे. तुमचा चेहरा रात्रभर हील होणार आहे आणि तुमची रात्रभर स्किन एकदम नॉर्मल आणि एकदम छान होणार आहे तुमची स्किन. तर बघू शकता मी अशा प्रकारे चांगलं व्यवस्थित लावून घेत आहे. तुम्ही डोळ्याच्या खाली देखील लावा, कारण की काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कारण की हा घरचा इन्ग्रेडियंट आहे आणि हे लेडीज जेंट्स कोणी देखील करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांना पिंपल्स झालेला आहे ते देखील करू शकतात. तर मी दहा ते पंधरा मिनिटं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघू शकता इथं सॉरी बरं का, माझी लाईट जाती, मला काय माहिती लाईट सारखी सारखी जाती, तर मी तर बॅटरी लावून करत आहे. तर सॉरी, पहिल्यांदा तर मी सॉरी म्हणते, पण चेहरा सुकत होता म्हणून मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी बॅटरी लावून हे काम करत आहे. तर हे म्हणजे हात जोडून तुमचं रिक्वेस्ट आहे, सॉरी बरं का, कारण की लाईट केव्हापासून गेलेली आहे, येतच नव्हती. तर बघू शकता मी कशा प्रकारे रिमूव्ह करत आहे. तुम्हाला पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही कुठल्या पण ह्याच्यामध्ये स्टेपला, कारण की असंच तुम्ही डायरेक्ट चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला पाणी खूप वेस्ट होणार आहे. तुम्ही एक कॉटनचा कपडा किंवा मलमलचा कपडा घेऊन तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून पुसून घेऊ शकता. पण माझी लाईट गेलेली आहे, मला भेटत नव्हता कपडा म्हणून मी असंच रिमूव्ह करत आहे. तर अगोदर चेहऱ्याला चांगलं स्क्रब करून घ्यायचंय. पूर्ण वाळून दिल्यानंतर तुमचा चेहरा जेव्हा घासतो ना, तुम्हाला चेहऱ्यावरती रॅशेस येण्याचे प्रॉब्लेम असतं, पण चेहरा पूर्ण सुकून द्यायचं नाहीये, फक्त एटी पर्सेंटपेक्षा कमी सुकून द्यायचं आहे, सेवन्टी पर्सेंट. त्याच्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावर रिमूव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे जसं मी रिमूव्ह करत आहे, तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स किंवा डेड स्किन झाले असेल किंवा सनबर्न झाला असेल तर हे सगळं रिमूव्ह होऊन जातं. तर बघू शकता अशा प्रकारे मी चेहरा क्लीन करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला अगोदर चेहरा पुसून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही जे प्रोसेस करणार आहे पुढची, जर तुम्हाला इथं मॉइश्चरायझर लावायचं आहे, तुम्ही संध्याकाळी जर झोपत असाल तर मॉइश्चरायझर लावा. तर जर तुम्ही दुपारचं करत असाल तर तुम्ही मॉइश्चरायझर विथ तुम्ही सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन खूप गरजेचे आहे, सनस्क्रीनशिवाय तुम्ही बाहेर जायचं नाही. जर तुम्ही घरात असाल देखील तुम्ही सनस्क्रीन जरूर वापरा. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा माझे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटले. मी लाईटमध्ये दाखव, लाईट गेलेली आहे, मी बॅटरी लावून दाखवत आहे. तुम्हाला रिझल्ट माझा व्यवस्थित दिसतं का नाही माहिती. तर बघू शकता मी एक रोज वॉटर स्प्रे करत आहे. जर तुम्ही टोनर यूज करत असाल तर मी कुठलं पण टोनर वगैरे काहीच यूज करत नाही, मी फक्त रोज वॉटर यूज करते. सगळ्यात बेस्ट टोनर आहे रोज वॉटर, तर मी रोज वॉटर यूज करत आहे. तर माझा रिझल्ट तुम्हाला दिसतं का नाही मला माहिती नाही, पण मला इतकं छान रिझल्ट आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझा प्रेझेंटेशन तुम्हाला थोडं देखील आवडला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी बेल आयकनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.